नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज संडे आणि आपण वीकली रिव्हिजन घेत असतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा असेल. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, गुड. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न, वंचित मुलांच्या 25 तारखेचा प्रश्न बघतोय मित्रांनो आपण. वंचित मुलांच्या कौशल्यासाठी केंद्र सरकारने कोणते पोर्टल सुरू केले आहे, असा हा पहिला प्रश्न आपल्यासाठी आहे, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे विजन. ठीक आहे. दुसरा प्रश्न, भारतातील पहिले संविधान संग्रहालय कुठे सुरू करण्यात येत आहे? तर सोनपत येथे येत आहे. तिसरा प्रश्न, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आतापर्यंत किती वेळा 10 वर्षात इतर देशांचा सर्वोच्च सन्मान पुरस्कार मिळाला आहे? 19 देशांचा मिळाला आहे. नेक्स्ट चौथा प्रश्न, NCC ही भारतीय सशस्त्र दलाची युवा शाखा असून त्याला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? 76 वर्ष पूर्ण झाले आहेत. दक्षिण अंदमान आणि पश्चिम वायव्य दिशेने श्रीलंका आणि दक्षिण तमिळनाडू किनारपट्टीकडे येणाऱ्या वादळाचे नाव काय आहे? तर फेंगल हे वादळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगासाठी मतदार जागरूकता आणि शिक्षणासाठी राष्ट्रीय आयकॉन म्हणून कोणाला ओळखले गेले आहे? राजकुमार राव यांची निवड केली गेली आहे. पेड्रो सांचेज कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे? तर ते स्पेनचे झालेले आहे. नेक्स्ट, कोणत्या भारतीय थिंक टँकने वार्षिक UN forum और 2300 आयोजन केले आहे? लक्षात ठेवा, USI ने केलेले आहे. ठीक आहे. भारताच्या गंभीर खनिजांच्या यादीत कोकिंग कोल समाविष्ट करण्याची शिफारस कोणत्या आयोगाने केली आहे? तर नीती आयोगाने केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक बँकेच्या नोकऱ्या तुमच्या दारी तरुण लोकांसाठी टिंबटिंब नावाचा अहवाल नवी दिल्ली येथे लॉन्च केला. अ जॉब डायग्नोस्टिक, लक्षात ठेवा, डोर स्टेप पण म्हणतात त्याला. ठीक आहे. पुढे, जागतिक मत्स्य व्यवसाय दिन नुकताच कधी साजरा करण्यात आला? 21 नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात आला. अलीकडे कुठे अमूर फाल्कन फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा झाला? तर मणिपूरमध्ये झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन 13वा, आंतरराष्ट्रीय सहकार संघटनेच्या किती वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा भारतात जागतिक सहकार संमेलन होत आहे? 130 वर्षात. पुढे, इस्रोच्या गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी नुकताच कोणत्या देशाने करार केला आहे? ऑस्ट्रेलिया देशाने करार केलेला आहे. नेक्स्ट 15वा, स्वातंत्र्य सेनानी ओडिशाचे माजी मुख्यमंत्री हरेकृष्ण महताब यांच्या 125व्या जयंतीनिमित्त त्यांच्यावर तिकिटाचे व नाण्याचे अनावरण नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते करण्यात आले? द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. 16वा प्रश्न, सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 2024 भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर 23-24 कितव्या क्रमांकावर आहे भारत? तर लक्षात ठेवा, 23व्या क्रमांकावर आहे. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने भारताचा पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता AI data bank launch केला आहे? विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने केला आहे. 18वा प्रश्न, केंद्रीय मत्स्य मंत्रालयाद्वारे 23-24 साठी सर्वोत्कृष्ट समुद्री राज्य पुरस्कार कोणत्या राज्याला प्रदान करण्यात आला आहे?
केरळ. पुढं, जगातील सर्वोत्तम शहराच्या यादीत कोणत्या शहराचे नाव अव्वल स्थान मिळवले आहे? तर लंडन. कालचा प्रश्न, आजचा प्रश्न होता म्हणजे 25 तारखेला संयुक्त राष्ट्र सभेने 25 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केले आहे. ठीक आहे, आपण पाहतोय 26 तारखेचे प्रश्न. 26 तारखेला संविधान दिन असतो मित्रांनो. पीएम मोदींना नुकताच जागतिक शांतता पुरस्कार कोठे मिळाला आहे? अमेरिकेमध्ये मिळालेला आहे. दुसरा, कोणत्या संस्थेने अलीकडे State of the World Children 2024 अहवाल प्रसिद्ध केलाय? युनिसेफने केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय फलंदाज हा टिंबटिंब T20 क्रिकेटमध्ये सलग 3 डावात शतके झळकवणारा पहिला खेळाडू ठरला आहे. तर लक्षात ठेवा कोण आहे मित्रांनो? तर टिळक वर्मा ठरलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, साहित्य जागृती जीवन गौरव पुरस्कार 2024 कोणत्या साहित्यिकास मिळाला आहे? गीतकार गुलजार यांना मिळालेला आहे. आर्मेनिया येथे झालेल्या जागतिक लष्करी स्पर्धेत भारताने किती पदके जिंकले आहेत? तर 7 पदके जिंकलेले आहेत. 40व्या अखिल भारतीय राज्यपाल गोल्ड कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा 2024 कुठे आयोजित करण्यात आले आहे? तर सिक्कीम गंगटोकमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, सिक्कीम गंगटोक येथे आयोजित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, अलीकडे पॅट ॲप कोणी सुरू केला आहे? तर IAEA ने सुरू केलेला आहे. पुढे, अरुणाचल रंग महोत्सव 2024 कोणत्या ठिकाणी सुरुवात होणार आहे? तर अरुणाचल प्रदेशमध्ये त्याची सुरुवात होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक मतांनी निवडून येणारे उमेदवार कोण आहेत? तर काशीराम पवरा आहेत, लक्षात ठेवा, काशीराम पवरा आहेत, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे. पुढे, ज्ञानकुंभ 2024 कोणत्या विद्यापीठात आयोजित करण्यात आला? मित्रांनो याचं उत्तर ऑप्शन नंबर 1 होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुदुचेरी विद्यापीठ आहे. काय मित्रांनो? पुदुचेरी विद्यापीठ आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सोबत कोणत्या राज्याच्या निवडणुका झाल्यात? तर झारखंड राज्याच्या झालेल्या आहेत, लक्षात ठेवा. काय उत्तर असणार आहे? तर झारखंड राज्याच्या झालेल्या आहेत. ठीक आहे. पुढे, कोणत्या देशाने 5वे बिली जीन किंग कप विजेतेपद पटकावले? तर इटलीने पटकावलेलं आहे, लक्षात ठेवा. कुठला देश? इटली देश. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नोव्हेंबर 24 मध्ये उस्ताद बिस्मिल्ला खान युथ अवॉर्ड कोणत्या संस्थेतर्फे प्रदान केला जाईल? तर संगीत नाटक अकादमी थ्रू दिला जाईल. नुकतीच 31वी Asia Pacific Economic Cooperation APEC आर्थिक नेतृत्व बैठक कुठे झाली? तर पेरू लिमामध्ये झालेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लखनौमधील कुरेल जंगलात देशातील पहिली नाईट सफारी डिसेंबर कधी सुरू होणार आहे? 24, 25, 26, 27, तर 2026.
टिंबटिंबचे विद्यमान अंतरिम पंतप्रधान 21 नोव्हेंबर 24 पासून अब्दुले माइगा आहेत, तर मालीचे आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोऑपरेटिव्हद्वारे 100 अभियांत्रिकी महाविद्यालये कोठे दत्तक घेतली जाणार आहेत? तर कर्नाटका. पुढील प्रश्न, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर 10व्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्र महासभेत 25 हे कोणते वर्ष घोषित केले आहे? आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. नेक्स्ट 20वा प्रश्न, भारतीय हवामान विभागाने स्थानिक हवामान अंदाज प्रणाली कोणत्या ठिकाणी सुरू केली आहे? सन्निधानम, पंबा आणि नीलकल्ल, वरील सर्व. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहतोय मित्रांनो, 27 तारखेचे प्रश्न. मराठी नाट्य कलाकार संघातर्फे दिला जाणारा रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर मोहन जोशी यांना जाहीर झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो दुसरा, कोणता देश हा अन्न नासाडीने जगात प्रथम आहे? तर चीन प्रथम आहे आणि आपला भारत देश दुसरा आहे. IPL इतिहासात सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? ऋषभ पंत ठरला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतीच भारतीय तटरक्षक दलाचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आनंद प्रकाश बडोला. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विभागाने राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार 2024 कोणाला मिळालाय? रेणूला मिळालाय, भास्कर प्रधानला मिळालाय, वरील दोन्ही, तर 3 जणांना हा पुरस्कार मिळालेला आहे. कोणत्या राज्याने 2024-25 आर्थिक वर्षासाठी SGST संकलन वाढ केली आहे? तर तमिळनाडू राज्याने केलेली आहे. लिंग आधारित हिंसा दूर करण्यासाठी भारतात सुरू करण्यात आलेल्या मोहिमेचे नाव काय? अब कोई बहना नहीं. बातमीमध्ये दिसणारा कायसनूर रोग कोणत्या राज्यात उद्भवला आहे? तर कर्नाटक राज्यात उद्भवलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ब्राझीलमधील भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? Dinesh Bhatia. Next question, FIDE World Chess Champion 2024 कोणत्या भारतीय ग्रँडमास्टरने जिंकली आहे? गुकेश डोमार राजू यांनी जिंकलेली आहे. नेक्स्ट, PM Narendra मोदीच्या मन की बात या भाग कितवा होता? 116वा भाग होता. राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी नेपाळच्या लष्कराचे मानद पद जनरल पद कोणाला बहाल केले? जनरल उपेंद्र त्रिवेदीला बहाल केले. कोणत्या देशाने लिंग संक्रमणास परवानगी देणाऱ्या देशांमध्ये रशियन मुलांना दत्तक घेण्यावर बंदी घातली आहे? तर रशियाने बंदी घातलेली आहे. कैलाश मकवाना कोणत्या राज्याचे नवीन डीजीपी म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत? तर मध्य प्रदेश राज्याचे नवीन डीजीपी म्हणून नियुक्ती करण्यात आले. झारखंडचे नवे मुख्यमंत्री कोण होणार? हेमंत सोरेन 14वे मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा का. झारखंडचे मुख्यमंत्री किती? 14वे आहेत. सौदी एअरपोर्ट एक्झिबिशन 2024 मध्ये एअरपोर्ट एक्सलन्स अवॉर्ड मध्ये कोणत्या भारतीय एअरपोर्टला सन्मानित करण्यात आले? हैदराबाद इंटरनॅशनल एअरपोर्टला सन्मानित करण्यात आले. अलीकडे jobs at your door step हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? तर वर्ल्ड बँकेने प्रसिद्ध केला आहे. ठीक आहे.
नेक्स्ट, अलीकडे गव्हर्नर गोल्ड कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेची 40वी आवृत्ती कोणी जिंकली? नॉर्थ ईस्ट युनायटेड एफसीने जिंकलेली आहे. भारतीय हवामान विभागाने स्थानिक हवामान अंदाज प्रणाली कोणत्या ठिकाणी सुरू केली आहे? तर वरील सर्व, है ना, आपण घेतलेला खालचा प्रश्न म्हणजे परवाच. कोणत्या राज्यातील वक्फ मंडळाने ऐतिहासिक बिदर किल्ल्यातील 17 वस्तूंची मालमत्ता म्हणून दावा केला आहे? तर कर्नाटक सरकारने, कर्नाटक राज्यातल्या वक्फ बोर्डाने केला आहे. 28 नोव्हेंबरचे प्रश्न पाहतो आपण. 1950 नंतर भारतात पहिल्यांदा कोणत्या केंद्रशासित प्रदेशात भारतीय संविधान दिन साजरा केला गेला? तर जम्मू आणि काश्मीरमध्ये साजरा केला गेला. ऑस्ट्रेलियाची सर्वात यशस्वी ऑलिम्पियन म्हणून एम्मा मॅककिन निवृत्त झाली. आता किती ऑलिम्पिक पदके जिंकली? तर 14 ऑलिम्पिक जिंकली आहे, 3 ऑलिम्पिक खेळली आहे आणि 20 जागतिक लेवलचे त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. पुढे, शुक्रयान इस्रो केव्हा प्रक्षेपित करण्यास मंजुरी मिळाली आहे? 2028. पुढे next question, Atal innovation mission केंद्रीय मंत्रिमंडळ केव्हापर्यंत सुरू करण्यास मान्यता दिली आहे? 2028. पुढे, केंद्र सरकारने किती राज्यांमध्ये आपत्ती निवारण आणि क्षमता निर्माण प्रकल्पासाठी 1115 कोटीची तरतूद केलेली आहे? तर 15. PM Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत एक स्वतंत्र केंद्र प्रायोजित योजना म्हणून सुरू करण्यास मान्यता दिली आहे. तर NMNF फुल नेम मित्रांनो लक्षात ठेवा, राष्ट्रीय मिशन ऑन नॅचरल फार्मिंग. पुढे, टीचर ॲप नवी दिल्ली येथे सुरू करण्यात आले असून ते कोणी तयार केले आहेत? तर भारती एअरटेल फाउंडेशनने सुरू केलेले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची वन नेशन वन सबस्क्रिप्शन योजनेला मंजुरी केव्हा मिळाली? तर 25 नोव्हेंबर रोजी मिळालेली आहे. ठीक आहे, ओके. ऑलिम्पिक कांस्य विजेते बजरंग पुनियावर किती वर्षांनी निलंबन केलेली आहे? तर 4 वर्षाची निलंबन केलेलं आहे. यांची ब्राह्मोस एरोस्पेसच्या नवीन प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली, डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी. पुढे, भारतातील पहिली प्रयोगशाळा लॉन्च करण्याची घोषणा कोणी केली? तर कोणी घोषणा केली आहे? तर MIOTD नावाची प्रयोगशाळा सुरू करणार आहेत. SR समूहाचे संस्थापक आणि अध्यक्ष खालील कोण होते? शशिकांत रुईया यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. अलीकडे IPL लिलावाच्या इतिहासात विकला जाणारा सर्वात तरुण खेळाडू कोण बनला? वैभव सूर्यवंशी बनलेला आहे. नुकतेच भारतीय संविधान कोणत्या भाषेत प्रकाशित झाले आहे? संस्कृत आणि मैथिली म्हणजे दोन्ही भाषा. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, झारखंडचे नवे मुख्यमंत्री कोण होणार? हेमंत सोरेन. नेक्स्ट क्वेश्चन, 13वी United Nation Global Geospatial Information Management Asia Pacific परिषद कुठे आयोजित केली जात आहे? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित केली जात आहे.
कॅबिनेटने नोव्हेंबर 24 मध्ये पॅन 2.0 प्रकल्पाला मंजुरी दिली. पॅन 2.0 प्रकल्प कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर अर्थ मंत्रालयाशी संबंधित आहे. सध्या महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला आहेत. पुन्हा त्यांना पदावर घेतलेलं आहे. कोणत्या राज्यातील वक्फ मंडळाने ऐतिहासिक बिदर किल्ल्यातील 17 वस्तूंना त्यांची मालमत्ता म्हणून दावा केला आहे? तर कर्नाटक राज्याचे. 20वा प्रश्न मित्रांनो, अलीकडे job at your door step हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला? तर वर्ल्ड बँकेने प्रसिद्ध केला आहे. ठीक आहे, आपण पाहतो 29 तारखेचे महत्वाचे प्रश्न. भारतीय स्पर्धा आयोगाने अल्फाबेट INC च्या उपकंपनी शोरलाईन इंटरनॅशनल होल्डिंग LLC Walmart मालिकेच्या टिंबटिंबमधील भाग भांडवल विकत घेण्यास मान्यता मिळाली आहे. तर फ्लिपकार्ट प्रायव्हेट लिमिटेड. पुढे दुसरा प्रश्न, भारतीय तटरक्षक दल 27 ते 30 नोव्हेंबर दरम्यान कोची येथे राष्ट्रीय सागरी शोध आणि बचाव व्यायाम आणि कार्यशाळा म्हणजे SAREX ची 24 ची कितवी आवृत्ती आयोजित करत आहे? 10वी, 11वी, 12वी, 13वी, तर 11वी आवृत्ती जाहीर करत आहे. 27 नोव्हेंबर 24 रोजी विज्ञान भवन नवी दिल्ली येथे बालविवाह मुक्त भारत मोहिमेचा शुभारंभ कोणी केला? अन्नपूर्णा देवी यांनी केलेला आहे. आसाममधील काझीरंगा 26 ते 29 नोव्हेंबर 2024 या कालावधीत 12व्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्चचे आयोजन भारताचे कोणते मंत्रालय करत आहे? तर पर्यटन मंत्रालय करत आहे. मॉन्टे सिल्वानो इटली येथे अंडर 8 वर्ल्ड कॅडेट्स चेस चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकले? दिवित रेड्डी याने जिंकले आहे. भारताने मुक्त व्यापार करार सध्या कोणत्या देशासोबत केला आहे? वरील सर्व. मॉरिशस, ऑस्ट्रेलिया, UAE सोबत केलेला आहे. माइंडफुलनेस सिटी भूतान विकसित करत असून कोणत्या देशाला कोणता देश सहकार करणार आहे? तर आपला देश भारत करणार आहे. सय्यद मोदी इंटरनॅशनल 2024 बॅडमिंटन स्पर्धा कोठे होणार आहे? तर लखनौ मध्ये होणार आहे. नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2024 आयोजन कुठे होणार आहे? तर लक्षात ठेवा, हरियाणामध्ये होणार आहे. हरियाणामध्ये कुठे? गुरुग्राममध्ये. ठीक आहे, ओके. पुढे पशुसंवर्धन सांख्यिकी 2024 नुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात मोठे दूध उत्पादक राज्य आहे? ठीक आहे, हा पॉइंट आहे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, तर उत्तर प्रदेश आहे. ठीक आहे, पुढे next question, Dutch Formula 1 driver Max वेस्टरपेनने Las Vegas grand prix मध्ये 5वे स्थान मिळवूनही सलग कितव्यांदा ड्रायव्हर चॅम्पियनशिपचे विजेतेपद मिळवले आहे? तर चौथ्यांदा मिळवले आहे. ठीक आहे, कोणत्या भारतीय लेखकाला फायझर पारितोषिक 2024 ने सन्मानित करण्यात आले आहे? प्राध्यापक प्रोजित विहारी मुखर्जी. पुढे सर्वसमावेशक विकासाला चालना देण्यासाठी कोणत्या देशाने अलीकडे रियाद डिझाईन कायदा करारावर स्वाक्षरी केली आहे? तर आपला देश भारत देश.
पुढे, नुकतेच माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अमिताभ कुमार यांनी लिहिले आहे. लाल ग्रह दिन खालील कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 28 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. अमर राजा इन्फ्रा आणि NTPC लिमिटेडसाठी टिंबटिंब येथे भारतातील पहिले हरित हायड्रोजन इंधन उभारले आहे, लेह लडाख. नेक्स्ट, शिक्षक ॲपचे अलीकडे कोणी अनावरण केलेले आहे? तर लक्षात ठेवा, धर्मेंद्र प्रधान यांनी हे शिक्षक ॲपचे अनावरण केलेले आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे देण्यात आलेला यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आला? जयसिंगराव पवार यांना सन्मानित करण्यात आला. अलीकडे जॉब्स ॲट your door step अहवाल कोणी प्रसिद्ध केला? तर वर्ल्ड बँकेने केलेला आहे. देशात सर्वाधिक वाघांची संख्या कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आजचे प्रश्न, आजचा दिवस आहे, सॉरी, 30 तारखेचे प्रश्न. राष्ट्रीय संगणक सुरक्षा दिवस आपण साजरा करतो, 30 नोव्हेंबर हा दिवस. ठीक आहे. भारतीय संगीतातील योगदानाबद्दल सिंगापूरचा प्रतिष्ठित सांस्कृतिक पदक प्रदान कोणत्या शास्त्रीय संगीतकारास करण्यात आला आहे? घनवेनोथन रेटनाम. दुसरा प्रश्न, आयकर विभागाच्या प्रकल्पाला PM Modi यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक घडामोडीच्या मंत्रिमंडळ समितीने हिरवा सिग्नल दिला, पॅन 2.0. भारतीय रेल्वेने संरक्षा मोबाईल ऍप्लिकेशन लॉन्च करण्यामागे प्रवासी सुरक्षा वाढवण्यासाठी प्रथम कोणत्या रेल्वे विभागात सुरू करण्यात आला? तर नागपूर विभागात सुरू करण्यात आलेला आहे. डॉक्टर वर्गीस कुरियन 103वी जयंती साजरी करत 2024 होत आहे. त्यांच्या जन्मदिनी निमित्त कोणता दिवस साजरा केला जातो? तर 26 नोव्हेंबर राष्ट्रीय दूध दिन साजरा केला जातो. 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीच्या अनुषंगाने केंद्र सरकारने विविध राज्यातील 8 नवीन शहरांच्या विकासासाठी किती कोटी रुपयाची तरतूद केली आहे? 8,000 कोटीची तरतूद केलेली आहे. आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2024 चे मुख्य उद्देश काय? वरील सर्व. विज्ञान साक्षरता चालना देणे, संयोग वाढवा, तरुणांना प्रेरणा द्या, वैज्ञानिक कामगिरी हायलाइट करा, लोकसहभागात सहभागी व्हा. जागतिक हस्तकला परिषद कितवी भरली आहे? तर 60वी भरलेली आहे, 60 नंबर. नेक्स्ट क्वेश्चन, पेनियार नदीच्या पाणीवादात कोणत्या दोन राज्य सहभागी आहेत? तमिळनाडू आणि कर्नाटका. पुढे, त्रिपुरामधील दुसऱ्या क्रमांकाचा आदिवासी समुदाय होजागिरी लोकनृत्य कोणत्या जमाती संबंधित? रियांग. पुढे next question, army day parade 2025 चे यजमान कोणते शहर आहे? तर आपलं पुणे शहर आहे. कोणत्या सार्वजनिक प्रसारकाने अलीकडे OTT platform waves launch केला आहे? प्रसार भारतीने लॉन्च केला आहे. यामुंडो ओर्सी यांची कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे? तर पॅराग्वे देशाचे राष्ट्रपती निवड झाली आहे. ठीक आहे, I think so, sorry मित्रांनो, उरुग्वे देश आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, बातमी दिसणारे ओर्शेनिक हायपरसोनिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर रशियाने विकसित केलेलं आहे. 10वा भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2024 कुठे आयोजित करण्यात आला? IIT Guwahati. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या भारतीय संस्थेला 2024 OPCW हा हे the Hague पुरस्कार सन्मानित करण्यात आले? तर भारतीय रसायन परिषदेला सन्मानित करण्यात आले. भारताला त्यांचे पहिले guided stealth frigate INS Tushil कोणत्या देशातून मिळेल? तर रशिया. मी सांगितलं होतं 4 मिळणार आहेत, 2 रशियात बनणार आहे आणि 2 कुठे बनणार आहे मित्रांनो? भारतात बनणार आहेत. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. अलीकडे ICAच्या रॉचडेल पायनोरियस पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आला? US अवस्थींना सन्मानित करण्यात आला. नुकतेच राष्ट्रीय पोस्टर प्रदर्शन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर पटनामध्ये आयोजित करण्यात आले आहे. देशात सर्वाधिक वाघांची संख्या कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश राज्यात आहे. आणि खूप महत्वाचा प्रश्न, ऍक्च्युली इथे पॉईंट चुकलाय मित्रांनो आपल्या इथे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा, पाण्याच्या कमतरतेमुळे अलीकडे कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केली आहे? तर इक्वेडोर नावाच्या देशाने आणीबाणी जाहीर केली आहे. आणि मित्रांनो, सर्व सर्व प्रश्न आपण घेतले, जो पूर्ण रिव्हिजन बॅच घेतली आपण, आणि दर आठवड्या रिव्हिजन बॅच घ्यायला खूप काही महत्वाचं होतं, कारण प्रत्येकाला ह्याचा उपयोग सुद्धा होतो. आणि मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. सोमवारी आपण वेळेवर 6:30 वाजता भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you मित्रांनो.